शाळा हे विद्येचं माहेरघर असतं. शाळा हे विद्यार्थ्यांवर संस्काराची जडणघडण करणारं मंदिर असतं. शाळेला ज्ञानाचं मंदिर असं देखील म्हटलं जातं. मात्र हल्ली शाळेतच विद्यार्थ्यांवर अत्याचार होऊ लागल्यामुळे राज्यात खळबळ उडाली आहे. लहान मुलं जर शाळेत सुरक्षित नसतील तर मग शाळेच्या बाहेर त्यांच्या सुरक्षिततेचं काय, असा संतप्त सवाल पुन्हा एकदा उपस्थित केला जात आहे. विद्यार्थिनींच्या आणि बालकांच्या सुरक्षेसाठी शासनाच्या वतीनं अनेक योजना राबवल्या जातात. त्याकरता निर्भया पथक, दामिनी पथक, पोलीस दिदी स्क्वॉड अशी वेगवेगळ्या नावांची पथकं बनवली जातात. महिलांवर, लहान मुलांवर किंवा मुलींवर अत्याचार होऊ नये, त्या मुलींची सुरक्षितता व्हावी म्हणूनच या पथकाची निर्मिती केली जाते. मात्र ती पथके केवळ कागदावरच राहतात की काय, असा सवाल देखील या ठिकाणी उपस्थित केला जातोय. गेल्या काही दिवसांपासून बदलापूर इथं घडलेल्या प्रकारामुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. शाळेमध्ये काम करणाऱ्या एका सफाई कर्मचाऱ्यानं शाळेतीलच दोन चिमुकलींवर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आल्यानंतर राज्यातील नागरिकांचा संताप अनावर झालाय. बदलापूर इथं 4 वर्षाच्या चिमुरडीवर झालेल्या अत्याचारामुळे राज्यात संतापाची लाट उसळली असून विशेष म्हणजे शाळेत काम करणाऱ्या एका सफाई कर्मचाऱ्यानेच त्या मुलीवर अत्याचार केल्यामुळे शाळेतील व्यवस्थापन आणि शाळेमध्ये काम करणाऱ्या खाजगी कर्मचाऱ्यांची वर्तवणूक पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनलाय. विद्यार्थी जर शाळेत सुरक्षित नसतील तर शाळेच्या बाहेर सुरक्षित कसे काय असतील, असा संतप्त सवाल देखील पालकांकडून विचारला जातोय. ज्या व्यक्तीने 4 वर्षाच्या दोन चिमुकल्यांवर अत्याचार केलाय त्या व्यक्तीला शाळेमध्ये कामावर घेत असताना त्याचे चारित्र्य प्रमाणपत्र तपासण्यात आले होते का? त्याचा क्रिमिनल रेकॉर्ड तपासण्यात आला होता का? त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासण्यात आली होती का? असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले जात आहेत. तसेच शाळेमध्ये निर्भया पथक, दामिनी पथक यांनी जर भेटी दिल्या असत्या तर अशा घटना घडल्याच नसत्या, असा सवाल देखील नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. मात्र निर्भया पथक आणि दामिनी पथक हे फक्त नावालाच उरले असल्याचं दिसून येत आहे. आज सुद्धा ग्रामीण भागामध्ये विविध शाळा, महाविद्यालय, शॉपिंग मॉल, ट्रॅक पॉईंट, बसस्थानक अशा विविध ठिकाणी रोड रोमियोंचा वावर वाढला असल्याचं दिसून येतंय. या रोड रोमियोंवर कारवाई होणं गरजेचे असताना देखील निर्भया पथक मात्र याकडे निमूटपणे पाहत असल्याचं दिसून येत आहे. महिलांच्या सुरक्षिततेकरता स्थापन करण्यात आलेल्या निर्भया पथक आणि दामिनी पथक ॲक्शन मोडवर कधी येणार, असा संतप्त सवाल ग्रामीण भागातील जनता आणि पालकवर्ग विचारताना दिसून येत आहे. गर्दीच्या ठिकाणी कार्यरत असणारे सिक्युरिटी गार्ड, शाळेत कार्यरत असणारे खाजगी कंपनीचे कर्मचारी, शॉपिंग मॉल व इतर सार्वजनिक पब्लिक प्लेसच्या ठिकाणी काम करत असणारे खाजगी कंपनीचे कर्मचारी यांचे चारित्र्य प्रमाणपत्र तपासणी व पोलीस व्हेरिफिकेशन होणं देखील आता गरजेचं बनलं.
दोन चिमुरडींवर अत्याचार करणारा नराधम नेमका आहे तरी कोण? अक्षय शिंदे हा संबंधित शाळेमध्ये सफाई कामगार म्हणून काम करत होता. शाळेमध्ये स्वच्छता ठेवणं, मुलांना वॉशरूमला घेऊन जाणं अशी जबाबदारी त्याच्यावर होती. अक्षयचं वय वर्ष 24 आहे. शाळेमध्ये आउटसोर्सिंगद्वारे त्याची नेमणूक झाली होती. त्यानं शाळेतल्या दोन चिमुकलींवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप आहे. ही घटना 14 ऑगस्ट रोजी घडली. दरम्यान आरोपी अक्षय हा गेल्या 5 ते 6 महिन्यांपासून शाळेत सफाई कामगार म्हणून काम करत होता. आरोपी अक्षयला पाहताच पोलिसांना त्याच्या विकृत मनस्थितीची जाणीव झाली होती. मात्र ही बाब शाळा प्रशासनाच्या लक्षात का आली नाही, असा प्रश्न पालकांनी उपस्थित केला. आरोपी अक्षय शिंदे याचे वयाच्या 24व्यापर्यंत 3 लग्न झाले असून लग्नानंतर त्याच्या तिन्ही बायका त्याला सोडून गेल्या आहेत. Bureau report, Rokhthok Maharashtra news, Solapur.